पूर्वीच्या काळात पाणीपुरवठा यंत्रणा सुरळीत नव्हती. लोकांना पिण्यासाठी पाणी मिळवणे हे एक मोठं आव्हान होतं. परंतु आमदार साहेबांनी या समस्येवर लक्ष केंद्रित केल्यामुळं आज आपण स्वच्छ व शुद्ध पाणी वापरण्याचा आनंद घेत आहोत. आमदार साहेबांचे अथक परिश्रम आणि निष्ठा हीच आपल्याला या स्वच्छ पाणी योजनेचा फायदा मिळवून देत आहे. त्यांचं नेतृत्व आपल्या क्षेत्रासाठी एक आशा आहे. आज आम्हाला शुद्ध पाणी मिळालं आहे, पण मला विश्वास आहे की आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या क्षेत्रात आणखी अनेक विकासात्मक कार्य होऊन इतर सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक सुधारणाही होईल. गंगाखेड शहराला शुद्ध आणि स्वच्छ पाणी मिळवण्यासाठी आमदार रत्नाकर गुट्टे साहेब यांनी केलेले अथक प्रयत्न आणि समर्पण हेच निसंशय कौतुकास्पद आहे. गंगाखेड हे एक ऐतिहासिक आणि धार्मिक शहर असून इथे मोठ्या प्रमाणावर लोकवस्ती आहे. या शहरासाठी लोकांना स्वच्छ पाणी मिळवून देणे हे एक मोठे आव्हान होतं. परंतु आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे साहेबांनी यासाठी सातत्याने काम केले आणि त्यासाठी आवश्यक पायाभूत सुविधांचा विकास केला. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे साहेब यांच्या प्रयत्नांमुळे गंगाखेड शहरात अत्याधुनिक पाणी शुद्धीकरण यंत्र म्हणजेच फिल्टर बसविण्याचा निर्णय घेण्यात आला. हे फिल्टर शहरातील पाणी शुद्ध करतात, ज्यामुळे गंगाखेडच्या नागरिकांना स्वच्छ आणि शुद्ध पाणी उपलब्ध होत आहे. गंगाखेड शहरापासून लागून जाणारी मोठी नदी म्हणजे गोदावरी नदी, जिथून हे पाणी मिळवले जाते, तिथूनच पाणी शुद्धीकरणासाठी काम सुरू करण्यात आले आहे. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे साहेब यांनी यावर विशेष लक्ष दिले आणि पाणी शुद्धीकरणाच्या कामासाठी निधी आणि तज्ज्ञांची मदत घेऊन यंत्रणा कार्यान्वित केली. गंगाखेड शहरातील प्रत्येक नागरिकाच्या आरोग्याला उत्तम ठेवण्यासाठी त्यांनी पिण्याचे पाणी सुरक्षित आणि स्वच्छ मिळवून देणे हे त्यांचे कार्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. या महत्त्वपूर्ण उपक्रमामुळे गंगाखेड शहराच्या विकासात एक नवा टप्पा आला आहे. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे साहेब यांचे नेतृत्व आणि समर्पण यामुळे शहराच्या पाणी पुरवठा व्यवस्थेतील सुधारणा झाली आहे आणि भविष्यात या शहराला पाणी पुरवठा संदर्भात एक आदर्श बनविण्याची क्षमता निर्माण झाली आहे. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे साहेब यांच्या प्रयत्नांनी गंगाखेड शहराला शुद्ध पाणी मिळवण्याच्या दिशेने एक मोठे पाऊल टाकले आहे. त्यांच्या कार्याने गंगाखेडच्या नागरिकांच्या जीवनशैलीत सुधारणा घडवून आणली आहे आणि त्यांचे हे कार्य प्रेरणादायक आहे. डॉक्टर रत्नाकर गुट्टे काकांच्या समाजसेवेची कहाणी प्रेरणादायी आहे. गंगाखेड शहराला शुद्ध आणि स्वच्छ पाणी मिळावे ही त्यांची मुख्य धडपड होती. शहरातील लोकांना वर्षानुवर्षे पाणी टंचाईचा आणि अस्वच्छ पाण्याचा त्रास होत होता. अशा परिस्थितीत त्यांनी लोकांच्या या समस्येची दखल घेतली आणि उपाययोजना करण्यासाठी पुढाकार घेतला.
डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी पाण्याच्या गुणवत्तेचा अभ्यास करून शहरासाठी दीर्घकालीन शुद्ध पाणी पुरवठा योजना तयार केली. त्यांनी प्रशासन, तंत्रज्ञ व स्थानिक नेत्यांच्या सहकार्याने ही योजना कार्यान्वित केली. कित्येक वर्षांपासून रखडलेल्या कामासाठी डॉक्टर रत्नाकर गुट्टे साहेबांनी काम हाती घेतलं आणि काम पूर्णत्वास नेलं. मासोळी डॅमवरून जो गंगाखेड शहराला पाणी पुरवठा होत होता, त्या फिल्टरचे काम करून फिल्टरमधील रेती बदलली गेली, त्याचं कलरिंगचं काम केलं, जेणेकरून शहराला स्वच्छ आणि शुद्ध पाणी मिळत आहे. त्या फिल्टरमधील वेस्टेज पाणी जे वाया जायचं, त्यासाठी त्यांनी एक भव्य टँक बांधून ते रिटर्न फिल्टरमध्ये घेऊन रिफिल्टर करून वापरण्यायोग्य केलं. फ्लो मीटर बसवलं, त्यामुळे किती पाणी येतं, काय स्पीडने येतं, गंगाखेडमध्ये पाणी पुरवठा होताना किती स्पीड आहे हे सर्व कळतं. आजपर्यंतच्या लोकप्रतिनिधींनी हे बसवलं नाही आणि हे कामही केलं नाही. गंगाखेड शहरासाठी गेल्या पन्नास वर्षांपासून गोदावरी नदीमधून डायरेक्ट पाणी पुरवठा व्हायचा. मात्र तीन महिन्यात प्रभावीपणे पाणी शुद्धीकरण प्रकल्प उभारण्यात आला. हे एक उल्लेखनीय प्रयत्नांचे उदाहरण आहे, ज्यामुळे शहराला स्वच्छ व शुद्ध पाणी मिळत आहे. जर गुट्टे साहेबांना आणखी संधी दिली गेली तर त्यांनी अशाच प्रकारे गंगाखेडसाठी अधिक प्रगती साधण्याची क्षमता असल्याचे दिसते. त्यांचे काम विकासाभिमुख असल्यामुळे शहराचा विकास अधिक वेगाने होऊ शकतो. त्यांच्या पुढाकारामुळे पायाभूत सुविधा सुधारणा, शिक्षण, आरोग्य आणि अन्य क्षेत्रात सकारात्मक बदल घडू शकतो. पन्नास वर्षांपासून गंगाखेड शहराला थेट नदीतून पाणी पुरवठा होत होता, पण त्यात अडथळे असल्याने तीन महिन्यात फिल्टर प्लांट उभारून पाणी पुरवठा सुरळीत करण्याचे प्रयत्न यशस्वी झाले आहेत. हे खरोखर प्रशंसनीय आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मासोळी डॅममधून गंगाखेड शहरासाठी पाणी पुरवठा योजना मंजूर झाली. तेव्हापासून त्या फिल्टरची योग्य देखभाल किंवा दुरुस्ती करण्यात आलेली नाही. कामापुरती दुरुस्ती करून त्याला वापरण्यात आले, पण गुट्टे साहेबांनी याचा पाठपुरावा केला. शहराला शुद्ध आणि स्वच्छ पाणी मिळवून देण्यासाठी गुट्टे साहेबांनी त्या फिल्टरमधील वाळू बदलली, ग्रॅव्हिटी बदलली, कलरिंगचं काम केलं, ज्यामुळं गंगाखेड शहराला स्वच्छ व सुंदर पाणी मिळत आहे. पूर्ण पाणी व्यवस्थापन प्रणाली. गंगाखेड शहराच्या प्रत्येक भागाला ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी पुरवठा करण्यासाठी अत्याधुनिक वितरण प्रणाली तयार करणे. पाणी पुरवठा साठवणूक आणि पुनर्वापर प्रकल्प. पावसाच्या पाण्याचे संकलन आणि पुनर्वापर करण्यासाठी शहरी जलसंधारण प्रकल्प उभारणे.
आरोग्य आणि स्वच्छता सुधारणा. सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता आणि आरोग्य सुविधा उभारणे, जसे की शुद्ध पाणी वितरणासाठी वॉटर ए टी एम, स्वच्छ शौचालये इत्यादी. स्मार्ट सिटी उपक्रम. डिजिटल सुविधांच्या वापराद्वारे पाणी, वीज आणि इतर सुविधांचे संगणकीकरण व व्यवस्थापन करणे. शहराच्या नदी किनाऱ्यांचा विकास. नदीच्या सौंदर्यात भर घालणारे प्रकल्प, जसे की पर्यावरणपूरक उद्याने, वॉटरफ्रंट्स व पर्यटकांसाठी आकर्षक ठिकाणे.